मी निगडीत नाही.
निगडीच्या.
हा.
आणि लेकरं बाळ नाहीत का?
नाही का.
नाही तर कोण?
एक मुलगा होतो, वारला साहेब. पहिले मला परडी होतो.
हा.
माझा मुलगा घेऊन गेला म्हणून शिवाय देऊन आले.
हा.
माझ्या नवऱ्याच्या डोळ्यात दिसत नाही.
दिसत नाही, नवऱ्याला दिसत नाही.
हा.
आणि तुमच्या हाताला काय झालं ते बोटाला?
मग तेच ना.
हा.
आता जोगा मागलेलं आहे, नख आलंय, लेकराला आणता का म्हणून तुमच्या सारखा शिवाय दिले.
हा.
जोगा मागलेले साहेब.
ते हाताला काय झालेलं आहे तुमच्या? जोगवा मागत होता.
हा.
हा.
पहिले.
हा.
मग एकच मुलगा मला.
हा.
ते मुलगा वारला.
हा.
वारलं तर मी फेकून आला.
हा.
काय माळा परडी.
हा.
तुळजाभवानी.
तुळजाभवानीला फेकून आलात.
हा.
तेव्हापासून ही बोट असे झाले.
हा.
दोन्ही हाताचे?
दोन हाताचे नाही साहेब.
हा. मग आता परडी चालू आहे का बंद आहे? बंद आहे.
चालू आहे साहेब, आता चालू केलंय, आता नका आला.
हा, लेकरं बाळ आता कोणच नाही.
हा.
मुलगा वारला होता म्हणून फेकून आलात.
हा.
कुठं फेकलात?
तुळजाभवानी जाऊन.
तुळजाभवानीच्या इथं.
तुळजापूरला जाऊन फेकून आला.
हा. म्हणजे फेकून म्हणजे काय त्याचे अंत्यविधी केला का?
नाही, काय केलं नाही मी, काय करत नाही, मला घेऊन जायचं होतं.
हा. हा.
माझ्या एक मुलगा तिला घेऊन गेला म्हणून टाकून आला.
फेकून दिलात तुम्ही. कुठे टाकलात?
तुळजाभवानीचं पाणी हा.
हा, पाण्यात. पाण्यात टाकलात.
हा.
तेव्हापासून हे आता हात असे झालेत.
हा.
बघू, दाखवा हात. बोटच नाही.
नाही.
मग आता दिवस घर कसं भागवता?
तुम्ही दिलेलं तेवढं खाताव, नाही तर उपास मरताव साहेब.
हा.
तीन लेकरं आहे, अजून एक दूध पिते.
हा, तुम्हाला आता कोणच नाही, एकटेच राहता?
म्हातारा मी आहे, नातुंडी आहे.
नातवंड आहेत.
हा, बारका आहे साहेब.
आणि पोरग तरी मेलं म्हणलात, मग दुसरं कुणा दुसऱ्या मुलाचं आहे का? हा.
त्यांचाच.
त्याचंच. म्हणजे लहान असताना फेकलात का कधी फेकलात?
पोरगा
हा हा.
काम करत होतो, रंगा लावत होतो.
हा.
ते रक्त तो उठून मरून गेलंय.
हा.
मेलं तर मी म्हणलंय मला घेऊन जायच होतो.
हा, किती वर्षाच होतं त्यानं?
लेकर झालंय.
लेकरं झालेलं होतं.
हा.
म्हणजे चांगलं 30-35च होतं का?
झालं असेल बाबा, आपण आडोळी आहे.
हा. मग त्याचे पुन्हा अंत्यविधी केला नाही त्या मुलाचा? नाही, असंच फेकून आला.
बर. तेव्हापासून हे असं झालं. मग आता परडी वगैरे भरता, सगळं करता, देवाची पूजा करता का? ठीक आहे. चहा प्यायचं का तुम्हाला?
आता ठेवणं तिथं बसलेच आहे.
मग आता दुसरं काही खायचंय का?
काय आहे तिथं?
खायला घेऊन देऊ का काही?
काय आहे?
बिस्किट वगैरे?
काय देतो दे बाबा, नाहीतर 1 रुपये देत जातो, नाहीतर नाही.
तुम्हाला काय तर खायला घेऊन देतो, चला.
दादा चालायला येत नाही.
बरं, आणून देतो. ठीक आहे.